हे गाईज, गुड मॉर्निंग आणि welcome back to my new video. आणि आज ब्रेकफास्टला बनवलं आहे कोबीची भाजी, चपाती आणि थोडंसं दही घेतलं आहे. सो आता मी खातोय. तो गाईज, आता मी चाललो आहे ते घरी आणि आता जाताना मी मध्ये पेट्रोल घालणार आहे गाडीमध्ये. तो गाईज, आता मी आलेला आहे पेट्रोल पंपावर आणि आता मी पेट्रोल घालणार आणि डायरेक्टली जाणार ते घरी. तो गाईज, तुम्ही इकडे बघू शकता, दोन्ही साईडला पताका लावलेला आहे आणि खालती रांगोळी पण घातलेली आहे. हे बघा. तो गायज, आज इकडची Jatra आहे, श्री धारेश्वरी देवी प्रसन्न. आणि आज आम्ही रात्री येणार आहे इकडं जत्रेला. आणि आता तुम्ही इकडे बघू शकता, थोडी थोडी दुकानं लागलेली आहे. आणि इकडे आता दोन दिवस Jatra आहे, ती म्हणजे बारा आणि तेरा तारीखला. सो आता मी जातोय घरी. आणि काय बघा, इकडं प्रोग्राम्स दिलेला आहे, काय काय आहे ते. तो गायज, मी आता पोचलेलो आहे घरी आणि आता मी करत आहे गाडी वॉश. जरा गाडी वॉश करत आहे मी, जरा घाण झालेली गाडी म्हणून. तर गायज, हा बघा, हा शॅम्पू मी रेडी करून ठेवलेला आहे आणि आता धुतोय. हो गायज, फायनली गाडी एकदम चकचकीत झालेली आहे, हे बघा. तो गायज, आज आता मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या बागेतली फुललेली गुलाब आणि आज वेगवेगळ्या रंगाची गुलाब फुललेले आहे. सो आता पाहूया, दाखवतो तुम्हाला. तो गायज, हे बघा, गुलाब फुललेले आहे. हा आहे ऑरेंज कलर, त्यानंतर हा पिंक कलर आणि हा येल्लो आहे आणि हा पण येल्लो आहे बघा. हा एक आहे आणि इकडं एक पण आहे बघा. आणि त्यानंतर हे बघा, हे बारीक बटनांचे गुलाब आहे आणि इकडं शेवती पण फुललेली आहे, हे बघा.
पांढरी कलरची. आणि इकडं पण पिंक कलरचा लहानसा आहे गुलाब. आणि हा एकदम फुलायचा आहे हा गुलाब आहे बघा, एकदम तांबड्या रंगाचा, एकदम छान दिसतो फुलल्यावर हा. तो काय आता मी करणार आहे मॅगी. हे बघा इप्पी नूडल्स आहे. सो करूया आता. तो काय आता पहिले घालूया पाणी. पाणी घातलेलं आहे, आता थोडा वेळ उकळून दे पाणी. तो काय हे बघा मॅगी आता मी याच्यामध्ये घालत आहे. आणि त्यानंतर मी घालणार आहे तो हा मसाला. मसाला पण घातलेला आहे. आणि आता थोडं मिक्स करूया हे. आणि आता मी घालत आहे कोथिंबीर, त्यामुळे एकदम टेस्टी होते सारखी. आणि आता परत मी घालतोय ते सॉस, त्यामुळे चव एकदम चांगली येते. आणि आता त्यानंतर जरा मिक्स करूया हे. तो गाईज मॅगी हे बघा रेडी झालेला आहे. तो गाईज मॅगी रेडी झालेली आहे आणि आता मी खाऊन घेतो. तो गाईज आता आंघोळ करून आता मी जेवायला बसलो आहे. आणि आज जेवायला आहे ते भात, चण्याची आमटी, ढबू मिरचीची भजी आणि लोणचं. आणि आता मी जेवून घेतो. तो गाईज आता वाजलेले आहे चार वाजून चौतीस मिनटं. आणि हे बघा आता आम्ही इथं सुपारी सेपरेट काढत आहे, कारण याच्यामध्ये कचरा पडलेला होता. आणि हे बघा या आता सेपरेट याच्यामध्ये घालत आहे सुपाऱ्या. सो आता मी सुपाऱ्या वेचतो. तो गाईज मी आता आलेलो जिममध्ये आणि वर्कआउट पण करून झालेला आहे आणि आता जातोय घरी. तो गाईज आता मी रेडी झालेला आहे आणि आता मी चाललोय ते जत्रेला, धारबंदड्याला, श्री धारेश्वरी प्रसन्न. सो तो गाईज आता मी पोचलेलो आहे आणि तुम्ही इकडे बघू शकता किती छान प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे ते. आणि आता आम्ही जात आहे आतमध्ये.
आणि बघा इकडं आता फुलं घेतलेली आहे आणि आता आम्ही जातोय आतमध्ये. आणि हे बघा इकडं तुम्ही बघू शकता किती फुलांचं छान प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे ते. आणि आता आम्ही आतमध्ये पोहोचलेलो आहे आणि इकडं आरती चालू आहे, त्यामुळे आम्ही इकडं थांबलो आहे. आणि इकडं हे बघा आज सत्यनारायणाची पूजा पण होती, पण बाहेर आलेलो आहे. आणि इकडं तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे लाईटीचं डेकोरेशन केलेलं आहे ते. आणि आता आलोय ते इकडं लाडू घेण्यासाठी. आणि बघा आता मी लाडू घेत आहे. आणि गोव्यामध्ये लाडू आणि खाजा हे फेमस आहे जत्रेचं. आणि आता हे बघा आता मी चणे पण घेतलेले आहे. आणि आता आलोय ते गोबी मंचुरियन खायला. आणि आता आम्ही ते पार्सल करायला सांगितले त्याला. आणि आता सध्या तो रेडी करत आहे. हे बघा गरम गरम गोबी.
आणि हे बघा, आता आमचं गोबी रेडी झालेलं आहे आणि त्यावर थोडा कोबी पण टाकलेला आहे त्यांनी. आणि आता पार्सल केलेलं आहे आणि आता आम्ही ते घेणार आणि ते डायरेक्टली घरी जाऊन खाणार आहे. तो गायज, आता आम्ही जात आहे घरी.
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.